हाय हॅलो नमस्कार, मी स्वाती तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर बघू शकता आता वाजले आहेत सकाळचे चार आणि मला आता स्वयंपाकाची तयारी करायची, पण त्या अगोदर मी उठल्या उठल्या फ्रेश असं बाहेरचा निसर्ग बघत राहते एक पाच मिनिटं, जेणेकरून आपलं डोळ्यांना पण छान वाटतं आणि मनाला पण एकदम शांत. सो इथं साईडला मंदिर आहे, त्याचं पण देवाचं दर्शन करते. मला मंदिराच्या विंडोतून थेट मारुतीचं मूर्ती आणि गणपतीची मूर्ती दिसते आणि नंदी दिस नंदी महाराज दिसतात, तर त्यांचं दर्शन घेते आणि माझ्या कामाला सुरुवात करते रोजची माझी सकाळची. सो स्वयंपाक करायचा, टिफिन वगैरे द्यायचा आहे. स पावणे पाचला ड्युटीला जायचं असतं त्यांना, त्यामुळं तर आणि मुलांचं पण लगेच थोड्या वेळात करायचाच असतो, त्यामुळं माझी रोजची जी मॉर्निंग आहे ती पावणे चारला चालू होतेच होते. तर बघू शकता मस्त असं खरंच बघून ना तुम्हालासुद्धा छान वाटत असेल, इतकं सुंदर असं दृश्य आहे. पण हे थोड्या दिवसासाठी आहे माझ्यासाठी आता, कारण काही दिवसांनी आता आम्ही सोडून जाणार आहोत हे सगळं, त्यामुळं मनात खूप खंत वाटते. तर बघू, जसे दिवस असतात तसे राहायचं असतं म्हटल्यासारखं. तर सकाळचा जो टाईम आहे ना तो खूप लवकर जातो. जितकं आपण प्रयत्न करतो ना सगळं लवकरात लवकर व्हावं, पण होत नाही, कारण सकाळचा टाईम खरंच खूप लवकर लवकर जात असतो. तर मी टिफिन वगैरे करेपर्यंत सकाळची जी माझी रुटीन आहे ती सगळी रुटीन करेपर्यंत कसे पाच वाजतात ना ते कळतसुद्धा नाही. कधीतरी प्रेस वगैरे करायचं राहतं, तर त्या ते करायला तर खरंच खूप लेट होतो. आणखी तुम्ही जर पाहिले असतील माझे इन्स्टावरचे थोडेसे मी व्हिडिओज टाकले होते, तर मी एक रुटीन फॉलो करत होते. सकाळी पावणे चारला उठून माझं पूर्ण जे एक रुटीन फॉलो करत होते ती सगळी माझी रुटीन बंद झाली आता, कारण यांची ड्युटी चालू झाली, त्यामुळं मला सकाळी वेळ नाही भेटत त्या टायमिंगमध्ये, तर ती नंतर मी करते. तुम्हाला हळूहळू आता टाकतच जाईन, कारण आता माझं सगळं पॅकिंगचं चालू झालेलं आहे काम, त्यामुळं मी मोस्टली रुटीन माझं थोडंसं विस्कळीतच झालेलं आहे, कारण खूप काम लागलेलं आहे आता दोन तीन दिवस झालं पॅकिंग हे ते करून रूम खाली करायची म्हणून. सो हे गेलेले आहेत ड्युटीला, आता मुलांना उठवायची उठवायची टाईम असते माझी ही. तर प्रतीक उठलेला आज लवकरच, त्यामुळं. आणि सगळ्यात महत्त्वाचं त्याचं पण योगाचं कॉम्पिटिशन आहे स्कूलमधून, तर त्याला पण तिकडं जास्त टाईम द्यावा लागतो आणि मग योगा वगैरे जास्त करण्यामुळे ना तो पण थकून थकून येतो स्कूलमधून. आणि बघू शकता ही माझी सगळी पॅकिंग बऱ्यापैकी झालेली आहे. थोडीफार आता किचनमधली माझी राहिली ती मी कंप्लीट करून घेणार आहे आणि आता उद्या शिफ्टिंगचं काम चालू करायचं आहे आपल्याला. सो आज हे सगळं साफसफ साफसफाई करून सगळ्या गोष्टी एक ना एक पॅक करायच्यात. खरंच घर एवढं छोटं होतं माझं, पण याच्यामध्ये पसारा एवढा झालेला आहे, एवढं सामान आहे ना काय सांगू, वाटतच नाही असं बघितल्यास, पण भरताना समजते की किती आहे ते. तर आणखी दोन तीन बॉक्स भरायचेच आहेत तसे.
सो आणि सगळं सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना ह्या एकटीलाच करायच्यात, कारण यांची ड्युटी अशी आहे ना की त्यांना बिलकुल घरी टाईम आता भेटतच नाही, जसं अगोदर भेटायचा पण आता अजिबात नाही भेटत आहे. तर हे एकात एक सगळे डबे मी घालून ठेवले, एक सात आठ डबे असतील ते एकत्र एकात एक एकात एक घाल घालून ठेवले स्टीलचे. आणि तर जसं की तुम्ही पाहिलं असेल, आता मी सगळं तुम्हाला व्हिडिओ क्लिप टाकलेल्या, घरातल्या सामानाची सगळी पॅकिंग चालू आहे आणि माझा अवतार खूप बेकार झाला आहे, तर इग्नोर करा प्लीज. आणि दोन चार दिवस झाले तुम्ही बघतच असाल की ते अस्वस्थ दिसते मी, कारण हे सगळं भराभरी काय टाकून द्यायचं काय ठेवायचं ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत आता करायला. कारण इथं कसं शोकेश होतं ना माझं, त्यामुळं मला बरंच सामान ठेवायला होत होतं. पण आता मी हे इथंच ठेवून जाणार आहे, कारण याला घेऊन जाणं सगळं खोलणं वगैरे खूप काम आहे त्याचं, म्हणून म्हटलं जाऊ द्या इथंच ठेवून जाऊ आपण. तर पॅकिंग झालेली आहे बऱ्यापैकी, आता उद्या सगळं आपलं शिफ्ट करायचं आहे, तर त्याचं टेन्शन आहे. आता याच्यानंतर कुठं राहायचं काय नाही त्या पण गोष्टी सगळ्या मनामध्ये आहेत. कारण मुलांचं जे स्कूल आहे ना त्याचं आमचं के व्ही स्कूलमध्ये आहेत मुलं, तर त्याचं कसं लोकल ट्रान्सफर द्यायचं असतं, म्हणजे मुंबई टू मुंबई असं दुसऱ्या स्कूलला के व्ही टू के व्ही. तर त्याची आम्ही वाट बघत आहोत, कारण ते फॉर्म आता आम्ही भरून दिलेले आहेत. तर एक सात तारखेपर्यंत त्याचा रिझल्ट कळेल, म्हणजे मुलांचं जे लोकल ट्रान्सफर आहे ते झालं आहे की नाही झाले, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला सात तारखेपर्यंत कळतील. तर तोपर्यंत आपल्याला दुसरीकडे शिफ्ट व्हायचं आहे, म्हणजे सामान वगैरे ठेवलेलं आहे, आता ठेवायचं आहे. तर बघू किती दिवस राहता येईल किंवा काय होईल, कारण प्रतीकचं जे क्लस्टर्सचं कॉम्पिटिशन आहे ना योगाचं, त्यामुळे आम्हाला इथं राहण्यात येतं. तर बघूया काय काय होतं काय काय नाही ते सगळ्या गोष्टी. पण आम्ही ह्या जागेला खूप मिस करू. गेली चार साडेचार वर्ष झालं मी इथं राहते, ॲडजस्ट करून कसं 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 दिवसं काढली. आमची जी क्वार्टर नवीन बनणार होती ना ती बनली आणि आमचं ट्रान्सफर आलं. तर ह्या सगळ्या गोष्टी कसं असं यो म्हणतात ना योगायोग झाला आणि तिथं आम्हाला काही राहता येत नाही. तरी शक्य जर झालं तर मी तुम्हाला ती पण क्वार्टर दाखवेन, आमची किती सुंदर अशी क्वार्टर बांधलेली. पण आता काही हर काही हरकत नाही, आपलं ट्रान्सफर जायचं होतं ते झालेलं आहे आपलं काम, म्हणून त्यात खुश आहोत आम्ही की चला काही हरकत नाही. नाही तर चार वर्ष झालं दुसऱ्या रूमला जायचं आहे, दुसऱ्या क्वार्टरला जायचं आहे, याच्यामध्ये कशी चार वर्ष गेली निघून ते कळालंच नाही खरंच. माझी जी क्वार्टर होती ना अगोदरची ती पाडली गेली ना, खूप जुनी झाली होती म्हणून. सो त्यासाठी आम्ही इथं शिफ्ट झालेलो. तुम्हाला जसं की माहितीच आहे जे माझे जुने व्ह्युअर्स आहेत त्यांना. सो चला बघू काय काय होते ते, आणि भेटते अशाच प्रकारे तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये. उद्या शिफ्टिंग वगैरे तुम्हाला त्याच्यात दिसेलच. शक्य होईल तेवढं मी टाकण्याचा प्रयत्न करते, कारण कामं खूप आहेत आणि मोस्टली एकटीलाच करायचे आहेत, त्यांना थोडाफार टाईम भेटेल तर ते करतील त्यामुळे. सो चला तर मग भेटते एक असाच व्लॉग घेऊन. कसे वाटते ते सुद्धा सांगा. आणि नवीन स्टार्ट केली परत, कारण एवढे दिवस झालं बरीच काही काही असे दिवस गेले ना त्याच्यामध्ये मला टाईम नाही भेटला करायला. बोलत जाईन आता हळूहळू सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करत जाईन. नवीन असेल तर चॅनलवरती लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटते परत एक असाच नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत नमस्कार.
अजीब बोला थोडा.
अजीब.